हडपसर येथील सक्रिय सामाजिक कार्यकर्ते मनोज खुडे यांची Shivsena मागासवर्गीय सेल Pune शहर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. हा नियुक्तीचा कार्यक्रम Shivsena राज्य समन्वयक वैजनाथ वाघमारे यांच्या हस्ते हडपसरमध्ये एका छोटेखानी या कार्यक्रमात पार पडला. कार्यक्रमाला Shivsena कामगार आघाडी Pune जिल्हा प्रमुख, अनुसूचित जाती जमाती विभागाचे Maharashtra अध्यक्ष ज्ञानेश्वर कोळी, जिल्हाप्रमुख गुरुनाथ सुतार, निलेश पवार, विश्वासराव पोळ, निसार शेख यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना वाघमारे म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मागासवर्गीय आणि मातंग समाजाला न्याय देण्याचं कार्य सुरू आहे. मनोज खुडे यांच्या निवडीने मातंग समाजाला नवी दिशा मिळेल. त्यांनी समाजाची एकजूट साधून Shivsena वाढवावी. तसेच जिल्हाप्रमुख संतोष राजपूत यांनी सांगितलंय की Pune शहर आणि जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणात असून त्यांच्या सक्षमीकरणासाठी एकनाथ शिंदे सतत प्रयत्नशील आहेत. मनोज खुडे यांनी आगामी महापालिका निवडणुकीत नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. कार्यक्रमाच्या शेवटी नवनियुक्त शहर प्रमुख मनोज खुडे यांनी उपस्थितांचा आभार मानत शिवसेनेच्या वाढीसाठी जोमाने काम करू असं आश्वासन दिलंय.
Maharashtra च्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा समाज, प्रामाणिक समाज, हिंदू धर्माला मानणारा समाज म्हणून हा मातंग समाज आहे. परंतु आज तागायत मातंग समाजाची राजकीय पटलावर फार मोठी वाईट आणि बिकट परिस्थिती इथल्या राजकीय लोकांनी केलेली आहे. परंतु माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांनी मातंग समाजाला एक सुवर्ण संधी दिलेली आहे आणि या संधीचा फायदा करण्यासाठी, हे सगळा समाज एकवटण्यासाठी, या समाजाला एकत्रित करून एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मातंग समाजाला राजकीय पटलावर कसं नेतृत्व देता येईल या अनुषंगानं आज आपण Pune Pune जिल्ह्यामध्ये पुन्हा जिल्हा Pune जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष या वेगवेगळ्या पदाची आपण नियुक्त्या करत आहोत. आज माझ्यासोबत जे खुडे साहेब आहेत यांना आपण या Pune जिल्ह्याचे शहर अध्यक्ष म्हणून आपण यांच्यावर Pune शहर अध्यक्ष म्हणून यांना आपण जबाबदारी दिलेली आहे. त्यांचं अतिशय उत्तम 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 पद्धतीचं संघटन आहे, कौशल्य आहे आणि संघटनात्मक यांची जी कामाची पद्धत आहे ती आमच्या पक्षाला वेगळ्या पद्धतीने एक वेगळ्या उंचीवर नेऊन जाईल असा विश्वास आमचे मित्र जे आहेत संतोष शेठ राजपूत यांनी आम्हाला सांगून आपण सगळ्यांना सर्व समाजाचा विचार करून आदरणीय नाना बनगिरे साहेब, तुपे साहेब, त्याच्यानंतर ही बाकीची सगळी मंडळी, रवींद्र धंगेकर यांना सगळ्यांची बरोबर चर्चा करून, अजय भाऊ बरोबर आपण सगळ्या बरोबर चर्चा करून यांची आपण नियुक्ती केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पुण्यातला सबंध मातंग समाज हा शिवसेनेसोबत जोडलेला असेल.
त्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ भाईजी शिंदे यांच्या आदेशाने तसेच या Maharashtra चे शिवसेनेचे समन्वयक आदरणीय ॲडव्होकेट वैजनाथजी वाघमारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे मित्र मनोज खुडे यांची Pune शहर Pune शहर मागासवर्गीय विभाग प्रमुखपदी निवड झालेली आहे. मी आदरणीय मनोज खुडे यांना शुभेच्छा देतो. आज आमचे मित्र मनोजजी खुडे यांचे सर्व जाती धर्मात त्यांचे हितसंबंध आहेत व त्यांनी यापुढील काळात मातंग समाजाला पुढे नेण्यासाठी काम करावे व Shivsena पक्ष कसा वाढेल याच्यावर लक्ष देऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचे हात बळकट करावे व येणाऱ्या महानगरपालिकेला मागासवर्गीयांचे जास्तीत जास्त सीटं Pune शहरात निवडून आणायचं काम त्यांनी करावे. आज त्यांच्यावर पक्षाने खूप मोठी जबाबदारी दिली आहे आणि नक्कीच आदरणीय वाघमारे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते त्याला न्याय देतील आणि नेहमीच त्यांना माझ्या शुभेच्छा असतील. जय हिंद, जय Maharashtra.
आदरणीय या Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाईजी शिंदे यांच्या स्फूर्तीने, यांच्या यांच्यामुळे आज Maharashtra राज्याचे समन्वयक माननीय ॲडव्होकेट वैजनाथजी वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी Pune शहर प्रमुखपदी मागासवर्गीय विभाग निवड केलेली आहे. त्याबद्दल मी साहेबांचे धन्यवाद करतो आणि यापुढे या पक्षाला या Pune शहरात कशी बळकटी मिळेल, तो मातंग समाजाचा कसा उद्धार होईल, हेच काम आम्ही पुढे करणार आहोत.